दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे गुरुजन आणि चांदण्याप्रमाणे चमचम करणाऱ्या माझ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. मी आकांक्षा. आज श्रीमान क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती विषयी मी तुम्हाला चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी मी आपणास विनंती करते आणि मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. आयुष्य वेचले स्त्रियांसाठी, झटत राहिले समाजाच्या सेवेसाठी. आयुष्य वेचले स्त्रियांसाठी, झटत राहिले समाजाच्या सेवेसाठी. ज्ञान प्रकाश पसरवणाऱ्या तुम्ही ज्ञानज्योती क्रांती सावित्रीबाई फुले, तुम्ही ज्ञानज्योती क्रांती सावित्रीबाई फुले. स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटविल्या ज्ञानाच्या ज्योती, स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटविल्या ज्ञानाच्या ज्योती, म्हणून तर आज जगती अमर आहे सावित्री, अमर आहे सावित्री. सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांचे पूर्ण नाव सावित्रीबाई ज्योतिराव फुले होते. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी झाला. अठराशे एकतीस रोजी झाला. त्यांच्यासोबत कवयित्री आणि समाजसुधारकही होते. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई आणि वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील होते. अठराशे सेहेचाळीस मध्ये अठराशे सेहेचाळीस मध्ये सावित्रीबाई फुलेंचा विवाह श्री ज्योतिराव फुले यांच्याशी झाला. सासूबाईंनी लग्नाआधी ख्रिश्चन मिशनरीमधील सावित्रीबाईंना दिलेले पुस्तक आणले होते. ज्योतिरावांनी त्यातील नाव मार्ग शोधला आणि क्रांतीज्योती सावित्रीबाईंनाही त्यांनी शिकवले. अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये सावित्रीबाई फु अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये ज्योतिरावांनी भिडेवाड्यात मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. सावित्रीबाई फुले ह्या विचार प्रवाह करणाऱ्या काव्य फुले आणि बन्नक्षी नावाचा सु-, क-, रत्न बन्नक्षी सुबोध ना रत्नकार नावाचा कविता संग्रह लिहिला. बालविवाह, सती, केशरचना अशा अनेक शूर प्रथांना त्यांनी विरोध केला. शेवटी जाता जाता मी एवढेच म्हणते, शेवटी जाता जाता मी एवढेच म्हणते, जिच्यामुळे शिकली दीन दुबळ्यांची मुले, जिच्यामुळे शिकली दीन दुबळ्यांची मुले, तीच ज्ञानज्योती ज्ञानदानी क्रांती सावित्रीबाई फुले, तीच ज्ञानज्योती ज्ञानदानी क्रांती सावित्रीबाई फुले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.